हाय, आज खूप छान असा व्हिडिओ करणार आहे आणि मला अगदी मनापासून मी जे करणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करावं असं वाटतंय. खरं तर आज मी पहिल्यांदाच हे सगळं करते. आता ते काय आहे तर मला पक्ष्यांबद्दल, प्राण्यांबद्दल खूप म्हणजे अति जिव्हाळा आहे आणि त्यात प्राण्यांबरोबर आपण कसं वागायचं किंवा त्यांना काय खायला द्यायचं, काय द्यायचं नाही किंवा त्यांना त्यांचे लाड कसे करायचे हे सगळंच आपल्याला कळतं किंवा आपण लहानपणापासून ते बघत आलेलो असतो आजूबाजूला. त्यामुळे मला जास्त आकर्षण पक्ष्यांचं आहे, कारण पक्ष्यांबरोबर कधी इंटरॅक्टच केलं नाही आहे. ना तर असा कुठलाच पक्षी माझ्या घरी होता किंवा कावळा सोडला तर असा कुठल्याच पक्षाबरोबर इंटरॅक्शन नाही आहे. चिमण्या लहानपणापासून होत्या, म्हणजे चाळीत अशा कौलांच्या मध्ये त्यांची घरटी असायची आणि मग एखादं पिल्लू पडायचं, मग त्याला पाणी पाजायचं, त्यांना परत त्या घरट्यात ठेवायचं, असे सगळे उद्योग लहानपणी केलेत. पण त्या त्या व्यतिरिक्त असं काही कनेक्शन नाही, म्हणजे मी स्वतःहून त्यांच्यासाठी काही केलं नाही आहे. पण मला खूप मनापासून असं वाटत होतं की त्यांच्यासाठी काहीतरी करावं. मग इंस्टाग्रामवर माझी ओळख झाली राधिकाबरोबर. @birdwatchingwithradhika किंवा बर्ड विस्परर राधिका असं तिचं पेज आहे आणि तिच्याकडे खूप चिमण्या, खूप पोपट, पोपट जास्त म्हणजे अक्षरशः तिच्या डोक्यावर पोपट बसतो आणि ती त्याला खायला घालते. असं सगळे व्हिडिओज मी बघितले आणि मला असं झालं की हेवा वाटायला लागला की कसं काय येतात बरं. आमच्या इथे आजूबाजूला बाहेर खूप पक्षी आहेत, खूप वेगवेगळे पक्षी आहेत, झाडं जास्त असल्यामुळे, पण ते आपल्यापर्यंत पोहोचतच नाहीत. आणि त्यांच्यासाठी काही करायचं म्हटलं तर ते कसं करायचं हेही माहीत नाही. म्हणून मी तिला एकदा मेसेज केला की प्लीज मला हेल्प करशील का तू, कारण माझ्याकडे चिमण्या येऊन जाऊन असतात, पोपट तर आजूबाजूला इतके फिरतात पण ते घराच्या इथपर्यंत येत नाहीत. तर काय करता येईल त्यांना मदत किंवा त्यांना खाऊ पिऊ घालण्यासाठी काय करता येईल. आणि ह्या सगळ्या पक्ष्यांबरोबर कबुतरं तर आहेतच, बरं तोही एक जीव आहे त्यामुळे त्यालाही टाळायचं नाही आहे, पण त्याच्यामुळे ह्या सगळ्या पक्ष्यांना त्रास नको असंही वाटतंय. म्हणून मी तिच्या गायडन्स खाली तिला विचारलं की काय करता येईल. तर तिने बर्ड दुनिया नावाचा तिचा एक ब्रँड नुकताच लॉन्च केला आहे, ज्यात आपण पक्ष्यांची काळजी कशी घेऊ शकतो, त्यांच्या इसेन्शियल्ससाठी काय काय गोष्टी आहेत, त्या सगळ्या त्या पेजवर आहेत. त्याची लिंक, आता हे लिंक देणं प्रकरण जे आहे ना, हे मीशोपासून माझं जरा गणतच आहे, मला ते नीट येत नाही, पण मी प्रयत्न करते. अदरवाईज बर्ड दुनिया नावाचं मी त्याचं नाव देते, ते तुम्ही इंस्टाग्रामवर जा जा वरती बसा. तर बर्ड दुनिया याची लिंक मी देतेच, की जर ती नाही देता आली मला तर ते पेज तुम्ही इंस्टाग्रामवर बघा, वेबसाईट पण आहे त्यांची आणि त्याच्यावरच्या सगळ्या ह्या ज्या वस्तू आहेत त्या बघा. आणि प्लीज तुमच्या इथे जर काही करता येत असेल तर त्या इन्कॉर्पोरेट करा तुमच्या लाईफस्टाईलमध्ये आणि पक्ष्यांना तुमच्या आयुष्यात शिरकाव करण्यासाठी मदत करा. तर मला पण खूप एक्साइटमेंट आहे हे सगळं काय काय आहे ते बघण्याची. बरं, गंमत अशी आहे की मुंबईच्या या घरामध्ये आम्हाला बाल्कनी नाही आहे, ग्रिल्स आहेत सगळी आणि त्यामुळे त्यांचं बर्ड फीडर किंवा त्यांचं घरटी जी दिलेली आहे तिने ती कशी कुठे लावायची हा जरा प्रश्न आहे. आणि लावली तरीसुद्धा जेव्हा पाऊस येईल, कारण पाऊस हा खूप डायरेक्ट येतो आणि खूप जोराचा असतो, त्यामुळे त्यातून त्यांना संरक्षण होईल त्यांचं अशा पद्धतीत कुठे लावता येईल हा एक टास्क असणार आहे. आणि हे सगळं लावायला बांधायला मी अवीला हाताशी घेणार आहे, पण म्हटलं हे ॲटलिस्ट अनबॉक्सिंग करूया, तुम्हाला दाखवूया नक्की काय काय आहे आणि मग ते लावूया छान अवीच्या मदतीने. तर सुरुवात करूया. तर आता बर्ड इसेन्शियल्स काय आहेत हे बघण्यासाठी आपल्या इसेन्शियलची गरज आहे. <laughs> त्यामुळे अतिशय सुंदर युनिक असा हा चष्मा लावून आपण हे बघूया. तर यांचं बर्ड दुनिया नावाचं पेज आहे. त्यांची वेबसाईट आहे www.birdduniya.in आणि इंस्टाग्रामवर तिचं पेज आहे bird watching with Radhika. Please तिला फॉलो करा आणि प्लीज तिचं पेज बघा, खूप इंटरेस्टिंग आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आयुष्यात पक्षी येणं, आपण त्यांना मदत करणं, ह्याबरोबर मला असं वाटतं की आजकाल जे आपण सगळं मॉडर्नायझेशन होतं आहे आणि जे सगळीकडे ग्लोबल वॉर्मिंग पण आहे, तर ह्या सगळ्या प्रकारामध्ये पक्षी कुठेतरी हरवत चाललेत, त्यांचा ऱ्हास होत चालला आहे. तर त्यांचं संवर्धन करण्यासाठी सुद्धा मला असं मनापासून वाटतं की आपण आपल्या परीने एक एक पाऊल उचललं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण पक्ष्यांना खाऊ पिऊ घालणं, त्यांना मदत करणं, ह्यापेक्षा मला असं वाटतं की आपण त्यांचं देणं लागतो. आणि ज्या पद्धतीत ग्लोबल वॉर्मिंग होतं आहे किंवा ज्या पद्धतीत आपण मॉडर्नायझेशन होतं आहे, ज्या पद्धतीत आपण एक एक स्टेप आपली प्रगती करतो आहे, त्या ह्याच्यात कुठेतरी निसर्गाचा समतोल बिघडतो आहे. अर्थात आता आपण खूप जागरूक झालो आहे, आता आपण निसर्ग संवर्धन करण्याच्या साठी अनेक प्रयत्न करतो आहे. तर मला असं वाटतं की त्यातलाच हा एक प्रयत्न आहे. आपण आपापल्या परीने पक्ष्यांच्या संवर्धनासाठी, त्यांच्या काळजीसाठी एक उचललेलं हे पाऊल आहे असं मला वाटतं. आणि ह्या छान कार्यामध्ये आपण त्यांना साथ देणं आणि आपण त्यातला एक छोटूसा खारीचा वाटा उचलणं हे खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. त्यामुळे ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी त्यांनी प्लीज त्यांच्या त्यांच्या परीने का होईना किंवा बर्ड दुनियाच्या साह्याने का होईना, पण ह्या सगळ्या कार्यामध्ये सहभागी होण्यात गंमत आहे असं मला अगदी मनापासून वाटतं. तर आता बघूया. येस. आमच्या घरात खोक्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण आमची ही जी पिल्लं आहेत दोन, त्यांना नवीन खोका आला की त्यांचा आनंद गगनात मावत नाही. त्यांच्यात भांडणं होतात. भले तो एवढासा खोका असेल, त्याच्यावर स्क्रॅच करणं किंवा त्याच्याहून मोठा खोका असेल तर त्याच्यात बसणं, म्हणजे असं वाटतं की ह्याच्यात हा कसा बसू शकेल प्राणी, पण ते स्वतःला माववून घेतात. त्यामुळे खोके आमच्याकडून घरात आले की घराबाहेर जायला खूप वेळ लागतो. लेटर दिलंय तिने. खूप गोड लेटर आहे. Thank you Radhika. त्यांनी लिहिलंय की the combo kit is our heartfelt way of wishing you countless magical moments. खरंच पक्षी आपल्याकडे येणं, त्यांची पिल्लं आपण बघणं, त्यांना आपण खाऊ पिऊ घालणं खरंच मॅजिकल आहे. म्हणजे असं वाटतं की हे वेगळ्याच दुनियेत आपण वावरतोय असा फील येणारा आहे. बोलले ना, जा वरती नको येऊ, थांब. इतकं छान पॅक करून दिलंय हे, खूप छान. थांब माझं लेटर. ए ए इंजिन नको, थांब थांब, मी देणार खोका तुला नंतर, थांब जरा. आधी आपण हे सगळं काढूया आणि मग ते अनपॅक करूया. हो, किती गोड आहे खरंच. याच्यात पिल्लं घातली जर चिमणीने तर, I mean अंडी घातली जर चिमणीने तर किती छान होईल. I hope घालेल, फिंगर्स क्रॉस्ड. थांब.
धर, ये, हे घे, जा बस, जा बसा, त्याच्यावर नको. तर तिने एक बर्ड फीडर पण दिलं आणि हे मला वाटतं, हो, हे बर्ड फीडर आहे. ह्यात आपण ड्राय धान्य घालू शकतो आणि I think असं आहे, असं आहे, असं आहे. हे लावून बघूयाच आपण. आव. हे पात्र बसलं आमचं. हा एक वॉटर बॉटल टाईप आहे त्यांचं. I think हे असेल. हां, हे पाण्यासाठी आहे. हे पण मी दाखवते कसं लावायचं आणि कसं ठेवायचं ते. तर एक आहे धान्यासाठी आणि एक आहे पाण्यासाठी. हे डेकोरेटिव्ह पीस म्हणून पण लावू शकतो आपण. पण मला वाटतं की त्याचा उपयोग तुमच्या घरी जर बाल्कनी असेल किंवा तुम्हाला जर परसबाग असेल, झाडं असतील तुमच्याकडे, तर प्लीज तिथे हे हँग करा आणि त्याच्यात पक्ष्यांना बसायला किंवा चिमण्यांना अंडी घालायला असं खूप छान होऊ शकतं. हे पण आपण हँग करू शकतो. म्हणजे तुमच्याकडे बाग असेल तर बागेत हँग करू शकता. बापरे, खोक्याची वाट. बागेत हँग करू शकता किंवा गॅलरीमध्ये हँग करू शकता. छोटी छोटी झाडं असतील तर तिथे हँग करू शकता. आता हे कुठे लावायचं हे मला जरा टास्क आहे, पण बघूया. असं आहे. हे हँग करू शकतो आपण. टेराकोटाचं आहे, मातीचं आहे आणि छोट्या पक्ष्यांसाठी आहे हे. म्हणजे चिमणी किंवा तसे छोटे बुलबुल टाईप येतात ते, किंवा छोट्या चिमणीसारखेच आणखीन पक्षी येतात. आमच्या इथे खरंच खूप पक्षी आहेत, खूप झाडं असल्यामुळे म्हणजे असे दिसतात पण ते येत नाहीत, म्हणून आता हा प्रयत्न आहे. हो, ह्या तिने मला सांगितलं, तिचं रील पण आहे असं. ह्या काय म्हणतात त्याला, बर्ड व्हिसल्स आहेत अशा, आणि ह्याच्यात पाणी भरायचं आणि वाजवायचं. मी वाजवून दाखवेन, म्हणजे मला पण बघायचंच आहे कशी वाजते. म्हणजे कशी वाजते ते माहिती आहे, पण मला वाजवता येते की नाही ते बघायचं आहे. किती गोड आहेत. दाखवते मी सगळं तुम्हाला, क्लोज लुकने दाखवते. मला जरा ना हे टेक्निकल ह्याच्यात जरा गोंधळच होतो. म्हणजे <laughs> मीशोचे व्हिडिओ बघून बऱ्याच जणांनी मला तुम्ही कमेंट्स केल्यात की मला लिंक द्या, लिंक द्या. पण मला खरंच जेव्हा व्हिडिओ अपलोड केला तेव्हा त्या देता येत नव्हत्या आणि I think त्या कमेंट्सवरच देता येतात. सो नंतर एक दोघांना दिल्यात मी तशा लिंक्स. पण मला वाटतं की ते मिशोचं जे आहे ना, ते तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही सर्चमध्ये टाकलत ना की त्याचे खूप ऑप्शन्स येतात. म्हणजे मी जे घेतलं त्याच्यापेक्षा बेटर ऑप्शन्स सुद्धा तुम्हाला मिळू शकतील. तर तसं शोधा तुम्ही, ते मिळेल. सोपं आहे ते असं, म्हणजे फार काही त्याच्यात अवघड नाही आहे. रादर माझ्यापेक्षा चांगलं मिळू शकेल तुम्हाला. तर सांगायचा मुद्दा असा की टेक्निकली अजून जरा शिकायला हवं आहे. मी काय करते की कॅमेरा लांब ठेवून असं हे सगळं एकदा करून घेते आणि मग त्याचे क्लोज शॉट्स घेते. सो हे दाखवेनच. हे खूप खूप छान आहे. हे तिने मला सांगितलं होतं किंवा तिच्या पेजवर पण आहे हे. बापरे, आमचं मिशन चाललंय बॉक्स फाडायचं. <laughs> तर हे नारळापासून, नारळाच्या करवंट्यांचंच केलेलं आहे. तर हे पण छोट्या पक्ष्यांसाठी, हे आपण ग्रिलला लावू शकतो. ह्याच्यात धान्य घालून, धान्य भरून आपण हे ग्रिलला लावू शकतो आणि त्याच्यात चिमण्या असे इथे बसून खाऊ शकतात. तर हे असं एक आहे. ओके, आणि काय, हां, हे तिने ना मला खाद्य दिलंय पक्ष्यांचं. म्हणजे अगदीच आता काय खायला घालायचं हा प्रश्न नको म्हणून तिने एक पहिलं सुरुवातीला सॉर्ट करून दिलाय तो प्रश्न. मग आपण घालू शकतो. सध्या मी तांदूळ घालते. जोंधळे घातले तर ते कबुतरांनी फसाफसा खाऊन टाकले, त्यामुळे तांदूळ जरा दिवसभर राहतात, चिमण्या खातात. हे कांगसारखं आहे, हे असं आहे, दाखवते मी तुम्हाला. तर हे खाणं आहे, हे लाकडाचं काहीतरी आहे. इंजिन. ओ येस, हे कॅलेंडर आहे. Feathers and Dreams, 12 months of wings and wisdom, calendar 2025. ह्यात गंमत अशी आहे की शेवटी सगळ्यात त्यांनी टिप्स दिल्यात. Some tips to create a bird friendly environment. म्हणजे पक्ष्यांना छान वाटेल, पक्ष्यांचं संवर्धन होईल अशा तऱ्हेने आपण काय करू शकतो, तर ते संवर्धन करण्यासाठीच्या काही टिप्स की जेणेकरून आपण निसर्गाला मदत करू, निसर्ग संवर्धनाच्या सगळ्या मोठ्या कार्यामध्ये एक छोटासा वाटा आपण उचलू, असं सगळं त्यांनी दिलं आहे की म्हणजे त्यांचं घरटं बांधण्याचा जेव्हा काळ असतो तेव्हा आपण त्यांना कशी मदत करू शकतो. खूप खूप कापूस असा आपण जर लटकवून ठेवला आपल्या घराच्या बाहेर तर चिमण्या त्यांना लागणारा थोडा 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 घेऊन जाऊन घरट्यात ठेवू शकतात. तर अशा बऱ्याच गोष्टी त्यांनी टिप्स म्हणून दिलेल्या आहेत. तर हे फार युनिक असं कॅलेंडर आहे. कॅलेंडर 2025. ह्या 2025मध्ये आपण एक पाऊल उचलूया निसर्ग संवर्धनासाठी. आयो यो पडलं. असं आहे, असं ठेवायचं. छान आहे ना, फारच गोड आहे. आणि त्याच्यावरची चित्र इतकी गोड आहेत. माझं तसं स्वप्न आहे की हातात एखादा पक्षी यावा, त्यांनी हातातून खावं, असं माझं खरंच स्वप्न आहे. काय माहिती. आता हे सगळं तुम्हाला मी जवळून दाखवते काय काय आहे ते. ओके, असं आहे. हे सुगरणीचं घरटं, असं लावायला अडकवायला जागा आहे त्याला. गोड आहे त्या. तर हे आहे पाण्याचं, म्हणजे ह्याच्यात पाणी भरायचं आणि असं लावून टाकायचं. किती गोड आहे हे. आणि मी म्हटलं तसं birddunia.in ही त्यांची साईट आहे, इथे व्हिजिट करू शकतो आपण. आणि हे असंच दिलेलं आहे, हे आपण नुसतं अडकवून ठेवू शकतो गॅलरीच्या बाहेर. मग ह्यातले सुद्धा गवत घेऊ शकतात चिमण्या किंवा छोटे पक्षी. इथे आणि त्याला अर्धी ना आधी बांध, उरलेली कापायची. बाजू मध्येच तुझ्याकडे. मीन टाइम अभिने चहा करून दिलाय मला, कारण त्याच्या हातचा चहा पिणं म्हणजे स्वर्गीय सुख असतं. त्यामुळे मी चहा पिते आणि तो आता काम करतोय.
तुम्ही शूट करताय?
होय.
हो.
तुम्हाला म्हणून जरा टाईट आहे.
हे बघ, हे बांधायचं त्याला.
हो, म्हणजे असं टाईटच झालं ना.
हा, टाईटच आहे.
म्हणून सांगायचं कापूया.
काय
म्हणून सांगायचं कापूया.
म्हणून?
कापूया हे म्हणून.
हा, मग कापते ना, दे इकडे.
काय सांगतोय ना.
दे इकडे, तू किती हवंय ते कळायला पाहिजे ना. बघू.
ते थोडं हे बघा. हा, ये. त्यामध्ये बांधायचं.
हा, म्हणजे त्या दोन करवंट्यांसारखं आहे ते बाजूला राहील.
आणि खाली.
थोडं वरतीच घ्या होतं. हा, बस. हा.
त्याच्या सकटच बांधा.
हा कापला. अजून घालू?
हा.
हम्म. आता त्याचा बारसा घालू.
ती चिमणी आहे ही.
हम्म.
अशी मला दिसली नव्हती.
त्याच्या अंगावर पडेल हं. बघ, बोललो का, अंगावर पडेल त्याच्या.
बस ना? अशा रीतीने आपली घरटी, खाण्याचं पिण्याचं सगळं लावून झालंय. पक्ष्यांची जय्यत तयारी करून झाली आहे. आता फक्त वाट बघायची की ते कधी येत आहेत, चिमण्या कधी येत आहेत, खातायत, त्या पाण्यात आंघोळ करतायत, तर ते बघायचंय आता. तुम्ही राधिकाचं पेज नक्की चेक करा आणि जर आवडलं, म्हणजे आवडेलच तुम्हाला, तर प्लीज तुम्ही सुद्धा या इनिशिएटिव्हमध्ये एक थोडासा वाटा उचला. निसर्गाचं संवर्धन करणं, चिमण्यांचं संवर्धन करणं, पक्ष्यांचं संवर्धन करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्याच्यासाठी आपण थोडं थोडं एक एक पाऊल पुढे जायला हवं. तर भेटत राहूया, तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.